नमस्कार मित्रांनो, आज आपण नगर परिषद गडचिरोलीद्वारे संचलित M C G picture time theatre, गडचिरोलीमध्ये किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये असणारा एकमेव बलून थिएटर आपण पाहायला जाणार आहोत आणि लागलेल्या चित्रपटाचं नाव आहे माझ्या मित्राबरोबर हा चित्रपट पाहायला जाणार आहोत, तर चला.
थांबा. मानवी जीवनात मनोरंजनाला अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. प्रत्येक घरी टी व्ही आणि प्रत्येकाच्या हातात मोबाईल असूनसुद्धा आज थिएटरचे महत्त्व काही कमी झालेले नाही. जुन्या काळात जिथे मोठमोठ्या जत्रा भरायच्या अशा ठिकाणी ओपन थिएटर असायचेच. अशीच संकल्पना आज या बलून थिएटरमध्ये ते बनवण्यासाठी वापरलेली असावी. हे चित्रपटगृह जवळपास एकशे वीस प्रेक्षक आसन क्षमतेचे असून संपूर्ण वातानुकूलित आहे. साऊंड सिस्टम बऱ्यापैकी चांगले आहे आणि स्क्रीन अपिअरन्स क्वालिटी ही सुद्धा चांगली आहे. आणि चित्रपट सुरू होण्यापूर्वी राष्ट्रगीत तर गायलाच पाहिजे. या चित्रपटगृहाद्वारे गडचिरोली जिल्ह्यासारख्या अतिदुर्गम जिल्ह्यातसुद्धा मनोरंजनाची एक चांगली संधी जिल्ह्याला उपलब्ध झालेली आहे. नगर परिषद गडचिरोली यांच्या या स्तुत्य उपक्रमाचा लाभ गडचिरोली जिल्ह्यातील लोकांना निश्चितच होईल.